नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो संवाद चालू आहे आपल्या, ही जी चळवळ चालू आहे, त्या चळवळीत त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. थ्रीप्स आणि सूक्ष्मघड निर्मिती, बघा थ्रीप्स आणि सूक्ष्मघड निर्मिती जवळचा संबंध कसा. बागायतदार बंधूंनो, थ्रीप्स ही किडी ह्या उन्हाळ्यात जास्त वाढते. उन्हामुळं त्याचं लाईफ सायकल अत्यंत चांगलं चालतं, त्याची प्रजनन क्षमता चांगली वाढते. ह्या थ्रिप्सला खायला पानाचे शेंडे, काडीचे शेंडे आणि तिथं जो प्रोटीन मास आपण तयार करायला लागलोय, प्रोटीन मास म्हणजे काय, तो जो डोळा तयार करायला लागलोय त्या डोळ्याची सूक्ष्म निर्मिती होणार आहे. तो डोळा सुरुवातीच्या काळात थ्रिप्सला अत्यंत चांगल्या पद्धतीनं खावासा वाटतो. आणि हा डोळा ज्या पद्धतीनं आपण फ्लावरिंग पिरियडमध्ये ज्यावेळी बागेला चांगलं सांभाळतो थ्रिप्सकडून, का तर मण्यावर पुढं जाऊन डाग दिसतात. ध्यानात घ्या, कुठं जाऊन, ज्यावेळी बाग सत्तर ऐंशी दिवसाचा नव्वद दिवसांच्या दरम्यान होतो त्यावेळी आपल्याला डाग दिसतात. खाल्लंय कधी फ्लावरिंगमध्ये, तशीच अवस्था आत्ता आहे. प्रोटीन मास जो तयार व्हायला लागलेला आहे तो प्रोटीन मासचा शेंड्याकडचा भाग हा थ्रिप्स खातो आणि मग आज सूक्ष्म निर्मिती अजिबात होत नाही आहे, कारण जिथं सूक्ष्म निर्मिती होणार आहे तिथला भाग ह्या थ्रिप्स या किडीनं खाल्लेला असतो. म्हणजे थ्रिप्स आणि सूक्ष्म निर्मिती याचा संबंध आहे. ह्यासाठी ह्या काळात सुद्धा तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान बागेत थ्रिप्स अजिबात असता कामा नये एवढी काळजी घ्या. त्याचं कंट्रोल कसं करावं ह्या विषयावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललोय, तरी सुद्धा अजून एकदा सांगतो. तीस दिवसापर्यंत जे काय तणनाशक वापरायचे ती तणनाशक वापरून बाग स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. मात्र तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान बागेतलं तण अजिबात काढायचं नाही, कारण ज्यावेळी आपण वर बागेला थ्रिप्ससाठीचा स्प्रे देतो त्यावेळी ती थ्रिप्स किडी स्वतःचे जीव वाचवण्यासाठी जमिनीवर पडते आणि जमिनीवर पडल्यानंतर तर त्याला तिथं खायला नसेल तर ती पुन्हा नव्या जोम्यानं वर पुन्हा येण्याची शक्यता जास्त असते. वरचा थ्रिप्स खाली पडला आणि त्याला जर खालीच खायला मिळालं तर मात्र ही किडी फारशी वर नॅट करत नाही किंवा जोमानं वर डोळा खायच्या नादाला लागत नाही, त्याला खाली पोटाला मिळालं, विषय संपला. मग तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान बागेत कोणतंही तणनाशक किंवा बाग भांगलणे सुद्धा करायचे नाही, जेणेकरून जमिनीवर जे तण वाढले ते वाढून द्यायचं आणि साठ दिवसानंतर पुन्हा भांगलणे किंवा तणनाशकाचा वापर करून तण पुन्हा कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण दरम्यानच्या काळात बागेचा सूक्ष्मघड निर्मिती त्या बागेत झालेली असते.
किती साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण काम करू शकतो बघा. थ्रिप्ससाठी एका सीझनला एक मॉलिक्यूल एकदाच वापरायचा प्रयत्न करा. भारतातल्या मॉलिक्यूल वापरायची गरज नाही. रोगर आहे, असाटाप आहे, क्लोथियानिडिन आहे, जे कुठले मॉलिक्यूल युरोपला किंवा आपल्याला चालतात ते बघा आणि त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करा. पण बागेत थ्रिप्स मात्र अजिबात असता कामा नये, एवढी काळजी घ्या, कारण ते पानाचा रस शोषून पाण्याच्या वाट्या करण्याचा सुद्धा मोठा धोका असू शकतो किंवा होतो. बघा तर बंधूंनो, ह्या दरम्यानच्या काळातलं ज्या ज्या पाणी नियोजन असतील, खत नियोजन असेल, ह्या सगळ्या विषयावर आपण वेगवेगळ्या संवादातून, व्हिडिओमधून संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. मी पुन्हा एकदा विनंती करेन की कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला स्लोगन आहे, हा स्लोगन अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कोणत्या विषयावर आपल्याला अजून बोलावं लागेल ह्या विषयावर कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद.